नमस्ते. आज आपण रहाटणी परिसरामध्ये आहोत. आत्ता आपण नवदुर्गा या विशेष भागामध्ये या डॉक्टर हब्स पॉलिक्लिनिकच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ज्या या ठिकाणी ज्या काही कार्यरत आहेत त्या स्वरदा कुलकर्णी या गायनोकॉलॉजिस्ट आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण या ठिकाणी डॉक्टर हबच्या माध्यमातून तुमची टीम आणि सर्वच लोक या ठिकाणी काम करतात आणि हे काम करत असताना आपण गायनोकॉलॉजिस्ट आहात, तर आम्हाला आपल्याकडून अ, स्त्रिया असतील, नंतर त्यांनी घ्यावयाची आ- आरोग्याची काळजी असेल, याविषयी आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे. काय सांगाल आपण त्याविषयी?
नमस्कार. अ, मी डॉक्टर स्वरदा कुलकर्णी, अ, स्त्रीरोग तज्ज्ञ अ, व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ आहे आणि डॉक्टर्स हब रहाटणीला माझी ओ पी डी असते. Pre marital counselling, pre conceptional counselling, P C O S, पाळी रिलेटेड समस्या, हायरिस्क प्रेग्नन्सी, डिलिव्हरी या सगळ्याचं कन्सल्टेशन मी इथे ओ पी डीला करते. अ, महिलांना जनरली स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करायची फार सवय असते, अ, पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे की त्या जेव्हा स्वतःची काळजी घेतील, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देतील, तरच त्या त्यांच्या कुटुंबाचीही अ, काळजी अ, करू शकतील. अ, आत्ता अ, महिलांमध्ये आणि मुलींमध्ये सर्वायकल कॅन्सर, त्याचं वॅक्सिन याविषयी जागरूकता अ, होण्यासाठी आम्ही इथे डॉक्टर्स हबमध्ये अ, नवरात्रीमध्ये सर्वायकल कॅन्सरचं कॅम्पही ऑर्गनाईज केलं आहे. आणि नवदुर्गेची पूजा करताना आपण अ, स्वतःतील देवी शक्तीलाही जाणून तिचीही पूजा, तिचीही काळजी अ, करणं फार महत्त्वाचं आहे. अ, हा संदेश मी सगळ्या महिलांना नवरात्रीच्या निमित्ताने देईन.
मॅडम, आपण सुंदर सं संदेश या ठिकाणी देत असतानाच महिलांनी घ्यावयाची काळजी याविषयी आपण थोडं बोललेलाच आहात, तरीसुद्धा सध्याची जर परिस्थिती महिलांची पाहिली तर शिक्षण नाही आहे, त्यामुळं त्यांना आरोग्याविषयी घ्यायची काळजी हे त्यांना अवघड जातं आणि त्यांना माहिती नसतं.
बरोबर.
त्याविषयी आपण महिलांना सुशिक्षितेचा संदेश असेल किंवा महिला सक्षम झाली पाहिजे याविषयी तुम्हाला काय वाटतं?
बरोबर. बरोबर. अ, तर अ, आरोग्याची काळजी एखादी महिला तेव्हा घेऊ शकेल जेव्हा तिला काय काळजी घ्यायची आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे हा जेव्हा त्यांना कळेल तेव्हा त्याची काळजी करू शकतील. तर जसं अ, सर आता म्हणाले तसं अ, महिलांना, मुलींना अ, शिकवणं, त्यांना आपले हक्क काय आहेत किंवा आपल्याला काय प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी सोल्युशन्स मागायला कुठे जायला पाहिजे, कोणाला अप्रोच करायला पाहिजे, याविषयी त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायची शक्ती तर आई वडिलांनी, आजूबाजूच्या समाजाने ही द्यायलाच पाहिजे. आणि जेव्हा प्रत्येक मुलगी, प्रत्येक स्त्री शिकेल आणि ती स्वतःच्या पायावरती उभी राहील तेव्हाच आपला समाज हा अ, पुढे प्रोग्रेस होऊ शकेल.
ज्या एक रणरागिणी बरोबर बोलणार आहोत ते त्यांचं नाव आहे डॉक्टर गौरी जोशी. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार.
आता सध्या या डॉक्टर हबच्या पॉलिक्लिनिकच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सेवा, सर्व्हिस आणि लोकांना सेवा देत आहात, तर त्याविषयी असणाऱ्या महिला असतील आणि आत्ताचे नवरात्र असेल, त्याविषयी आपण काय सांगाल? सोडा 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 सोडा.
नमस्कार, मी डॉक्टर गौरी जोशी, व्यवसायाने होमिओपॅथ, ॲक्युप्रेशरिस्ट, काउन्सिलर आणि क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट आहे. सध्या मी डॉक्टर्स हब रहाटणी येथे कार्यरत आहे. होमिओपॅथी मुळात फार स्लो आहे हा जो लोकांचा मिसकन्सेप्शन आहे त्याबद्दल मी थोडंसं बोलेन. एक तर अजिबात स्लो नाही, साईड इफेक्ट नसतो होमिओपॅथीचा आणि तुमचं मन, फिजिक आणि इंटरनल सिस्टीम या तिन्ही गोष्टींशी होमिओपॅथी अगदी निगडीत आहे आणि त्याच्यामुळे तो आजार मुळापासून जातात असं म्हणतात. तर मला तरी वाटतं या नवरात्रीच्या ॲटलिस्ट या नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर सगळ्यांनी हा प्रयत्न करायला पाहिजे आणि होमिओपॅथिक ट्रीटमेंटचा अवलंब करायला हवा.
हे करत असताना सध्याची स्त्री आणि असणारा मोबाईल इथला वापर असेल, ती सक्षम झाली पाहिजे, याविषयी आपल्याला काय वाटतं?
सध्या स्त्रिया सगळ्या क्षेत्रात आहेत, अगदी आघाडीच्या क्षेत्रावर काम करतायत आणि हे सगळं असतानाच एक मुलगी, सून, आई, बायको असे कितीतरी रोल स्त्रिया निभावतात आणि ह्या सगळ्या ठिकाणी त्यांना सिद्ध करायला त्यांचं डोकं, त्यांचं मन अगदी ताळ्यावर असणं म्हणायला हरकत नाही, ते फार गरजेचं आहे. आणि हे काम होमिओपॅथी करते. प्लस एक संदेश मी अगदी महिलांना देऊ इच्छिते की या नवरात्रीच्या मुहूर्तावर फक्त गरबा, दांडिया हे न करता थोडासा अध्यात्माचा जर का तुम्ही अवलंब आपल्या जीवनात आणला, महिषासूर मर्दिनी स्तोत्र असेल किंवा विष्णू सहस्रनाम असेल, जे अगदी तुमच्या जिभेला चालना देणारे असतात, डोक्याला चालना देणारे असतात, त्या निमित्ताने का होईना थोडासा मोबाईलचा वापर आपला टळतो आणि आपल्याकडे बघूनच आपली मुलं सुद्धा शिकतात. सो हा तरी संदेश मी आपल्या नवदुर्गांना देऊ इच्छिते.
रोल. थोडंसं क्लोज.
यानंतर आपल्याबरोबर डॉक्टर नम्रता आहे, या हिंदीमध्ये आपल्याशी बातचीत करू इच्छितात. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्ते नम्रता जी.
नमस्ते.
अ, अभी नवरात्र भी है, आप फिजियोथेरेपी इसका ही अ, ये करती, सर्विस सेवा करती है, उसके बारे में लोगों ने क्या उसका अ, जानकारी लेना चाहिए, उसका क्या काळजी लेना चाहिए, क्या लगता है? छोड़ो छोड़ो, हम्म, बोलो बोलो.
नमस्ते, मैं doctor Namrata Nenwani, physiotherapist from Doctors Hub Polyclinic. अभी जैसे फिजियोथेरेपी का अवेयरनेस काफ़ी ज़्यादा लोगों में नहीं है, तो हमको लोगों में अवेयरनेस लाना है। Like physiotherapy is from birth to death और फिजियोथेरेपी एक ऐसा चीज़ है जो बिना मेडिसिन, बिना सर्जरी के हम लोग हील कर सकते हैं। एक्सरसाइजेस रहते हैं उसमें, डिफरेंट टाइप्स ऑफ एक्सरसाइजेस। उसमें ऐसा नहीं कि सिर्फ एक्सरसाइजेस ही, उसमें मल्टीपल सेशंस भी रहते हैं और फिर every each and every department के लिए होता है, वो लाइक जैसे orthopedic, neuro surgery, then cardio and women's health. Women's health का तो एक ऐसा ये है कि वुमेन्स हेल्थ में हम लोगों को वुमेन की जो भी हेल्थ है, लाइक वुमेन स्ट्रेस में है आज बहुत ज़्यादा। वुमेन स्ट्रेस में इसलिए है, लाइक उनका जो डेली रूटीन है वो बरोबर नहीं है। मॉर्निंग एक्सरसाइजेज रूटीन, सिर्फ दिन भर काम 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 ही रहता है उनको, तो इसलिए थोड़ा सा एक्सरसाइजेज हुए, मॉर्निंग रूटीन में एक्सरसाइजेज की ज़्यादा नीड है उनको। उनको लाइक कि एक सेशन चाहिए, फिजियोथेरेपी कंसल्टेशंस की ज़रूरत है। तो वुमेंस के लिए ये सब ज़्यादा नीड है आजकल, ड्यू टू लाइफस्टाइल उनका जैसे ख़राब है एकदम, स्ट्रेस मैनेजमेंट बहुत ज़्यादा है, स्ट्रेस में वो लोग फिर अलग ओवर थिंकिंग करते हैं। तो इसलिए हम लोग वुमेंस हेल्थ के ऊपर भी ज़्यादा ध्यान देंगे इसमें। तो फिजियोथेरेपी के ऐसा है चीज़ जो हर किसी को हर किसी को लेनी चाहिए एक्चुअली।
नहीं, ये करते समय महिलाओं को एक्सरसाइज करने में ज़्यादा टाइम मिलता नहीं, इसके बारे में ऐसा टाइम निकालना चाहिए, एक्सरसाइज करना चाहिए.
यस। हम्म।
नहीं किया तो बहुत बीमारियां बढ़ जाती है, वेट बढ़ जाता है, स्ट्रेस बढ़ जाता है.
बढ़ जाती है।
उसके बारे में क्या कहेंगे?
लाइक अभी वुमेन्स को दिन में एटलीस्ट हाफ आवर तो निकालना चाहिए खुद के लिए, एटलीस्ट मॉर्निंग नहीं तो इवनिंग में एक टाइम ऐसा उनको पकड़ना चाहिए कि जैसे वो एटलीस्ट कुछ कर भी नहीं रहे तो वॉक तो भी करें। लाइक like, कुछ भी एक डेली एक्सरसाइजेस में उनका वॉकिंग तो भी रहना ही चाहिए इनिशियली, जो स्ट्रेस मैनेज करेगा, थोड़ा मेंटल स्ट्रेस जो रहता है आजकल वुमेन्स में वो कम करेगा। इसलिए वो सब की नीड है अभी हमको।
डॉक्टर सिद्धी आणि डॉक्टर नम्रता, मी खूप दिवसापासून ऑब्झर्व करते आपली डॉक्टर हबची जी टीम आहे रहाटणीची, त्याच्यावर तुम्ही ऑनबोर्ड काम करतात ॲज अ फिजिओथेरपिस्ट आणि खूप छान सेवा देतात सगळ्या रुग्णांना, अगदी लहान मुलांपासून सिनियर सिटीजनपर्यंत. तरी पण मला एक असा प्रश्न विचारायचा वाटतो की खास करून अ, महिला वर्ग, ज्या नोकरदार वर्ग आहे किंवा बिझनेस वुमन आहे, त्यांचं असं एक मत आहे की घरच्या काही activity, being housewife or mother or working woman, त्यांचं ऑलरेडी एक्झर्शन होत असतं, मग ते फिरणं असू दे किंवा घरातल्या ॲक्टिव्हिटी असू दे. तर ते असं आहे की ऑलरेडी एवढं एक्झर्स एक्सरसाइज असं होतं आहे किंवा तेच एक्सरसाइज आहेत, तर अजून वेगळे कशाला करायचं, ऑलरेडी we R plus. तर काय मत आहे?
हां, नाही मॅडम. नमस्कार, मी डॉक्टर सिद्धी तांबे, फिजिओथेरपिस्ट. मॅडम, अ, घरातल्या व्या घरातलं जे आपलं एक्झर्शन असतं आणि व्यायाम असतो याचा काही संबंध नसतो. तर ते घरातले आपण जे व्यायाम करतो त्याचे पर्टिक्युलर अँगल असतात. आपण एक पर्टिक्युलर मसल वाईज व्यायाम करतो, म्हणून ह्या दोन्हींचा एकत्र काही संबंध नाही आहे. मी सर्व नवदुर्गांना अ, संदेश देऊ इच्छिते एक की स्वतःसाठी एक तास काढून तुम्ही व्यायाम करत जावा. तुम्ही सुदृढ असाल तर तुम्ही घराला आणि समाजाला सुदृढ ठेवा.
डॉक्टर हब पॉली क्लिनिकच्या माध्यमातून या ठिकाणी या सर्व ज्या असणाऱ्या नवदुर्गा आहेत या ठिकाणी सर्व्हिस सेवा देत आहेत. असंच आपण या लोकेशनला यावं आणि न- या डॉक्टर हब्स यांच्या क्लिनिकला एक वेळेस अवश्य भेट द्यावी असं मी नवरात्राच्या निमित्ताने आपल्या सर्वांना आवाहन करतो.